कुछ दिन और फिर welcome to the new chapter of my life.
Nineteen video. आज आहे शनिवार. आजची सुरुवात झालेली कोथरूडनी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
कोथरूडला आलो होतो ब्याण्णव रुपयाने. कोथरूडवरनं लगेच आपल्याला मीटरने भेटले तीस रुपयाची एक मीटरने भेटली कोथरूडमध्येच. आणि आता लगेच ॲडव्हान्समध्ये इथं सोडण्याच्या पहिलं पहिलं आपल्याला ब- बसली आहे औंध. आता औंधच्या पिकअपला चाललोय, बघू औंधचे किती होतात पैसे. मीटरने जायला लागतं माहिती ना? मीटरने जायला लागतं माहिती ना? O T P
अरे कहना क्या चाहते हो?
O T P टाकल्यावर सांगता येईल मला.
Six seven six seven four two.
Six seven. आपण आलेलो कोथरूडमधनं औंधला. औंधमधनं औंधचं जसा ड्रॉप केला आपण, औंधचं बिल बघितलं तुम्ही, मीटरपेक्षाही फरक पडतोय. आता ट्रॅफिक लागलं होतं बऱ्यापैकी चतुर्शृंगीला, त्याच्यामुळे मी बिल थोडंसं जास्त झालं, एकशे नव्वद एकशे नव्वद बी क्रॉस झालेलं. आणि लगेच तिथनंच मला भेटली वाकड भेटली. वाकड म्हणजे वाकड भेटली. वाकडचं बिल झालं, दहा किलोमीटरची बुकिंग होती, दहा किलोमीटरला एकशे नव्वद रुपये बिल झालं. दहा साडे दहा किलोमीटरची बुकिंग होती, दहा साडे दहा किलोमीटरला एकशे नव्वद रुपये होतात का? विचार करा. सगळ्यांनी सगळ्यांनी मीटरने मारा असं माझं म्हणणं आहे. बघा तुमच्या पण
Six six one six
मीटरने जायला लागतं माहिती आहे ना? मीटर मीटरने जायला लागतं माहिती आहे ना?
six six one क्या क्या?
मीटर से जाना पड़ता है मालूम है ना?
हाँ ठीक.
O T P six six
One six.
six. आता पिंपरी निलख साईडने मी आलो होतो पाषाणला. उबेरचे बुकिंग होते. उबेरच्या बुकिंगला दाखवले, त्यांना दाखवले होते फक्त सिक्स्टी फोर रुपीज. म्हणजे जे उबेर कस्टमरला ऑफ देते ते ऑफ खातोय कोण? ड्रायव्हर. ते अजून उबेरला अजून कळलं नाही आहे की ते ड्रायव्हर खायला लागलाय. त्याचं कारण आता मी मीटरने घेऊन आलो होतो, त्यांना दाखवले होते फक्त चौसष्ट रुपये चार पॉईंट नऊशेला आणि मी मीटरने घेऊन आलो. पाच पॉईंट एक किलोमीटरची बुकिंग ठरली, प्लस एकशे आपलं ब्याण्णव ब्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये उबेरने मला दिले आणि मीटरने झाले नव्वद रुपये. म्हणजे मला तीस रुपये ते आणि हे तीस रुपये, साठ रुपये एका ट्रिपमध्ये मला फुकटचे भेटले. उबेरचं बुकिंग सगळ्यांच्याच बुकिंग मीटरने मारा, पण उबेरच्या खास धरून मारा. उबेर कस्टमरला जे ऑफ देत आहे ते हार ड्रायव्हरला ऑफ भेटेल आणि ते प्लसमध्ये पैसे मिळतील तुम्हालाच. मीटरने जायला लागतं माहिती ना? मीटरने जायला लागतं माहिती ना म्हणलं? O T P six two.
Two seven eight. हाँ, लोकेशन भेजती हूँ. Bye bye.
दादा डबल टू एट सेवन.
मीटरने जायला लागतं माहिती ना?
हाँ,
मीटरने जायला लागतं माहिती ना?
मीटर से.
मीटर से जाना पड़ता है मालूम है ना? कंपल्सरी ऑनलाइन पे मीटर है.
देखिए, अलग अलग ड्राइवर अलग अलग बात बोलते हैं.
हाँ हाँ
वो अभी हम लोग आए, हम लोग ऑनलाइन पे करके आए, जितना इसमें दिखाया उतना.
हाँ, चलेगा. फिर लोकेशन सही रहेगा तो लोकेशन तक ही गाड़ी रहती है, उसके आगे जाना रहे. O T P.
Double two eight seven दादा.
आत्ता आपण बावधनमधनं गेलो होतो कोथरूडला. कोथरूडचे झाले एकशे सत्तावीस रुपये आणि कोथरूडमधनं ॲडव्हान्समध्ये आपल्याला उबेरनेच दिली एकशे पाच रुपये म्हणून भोगाव रोडचे ती. दोन बुकिंग झाल्यात. आता तिसरी बुकिंग पण परत पडली आपल्याला.